करायसाठी दुसऱ्या विभागाचे कोण, कारण जिल्हा जलयुक्त शिवार 2मध्ये फक्त आमचंच डिपार्टमेंट काम करत नाही. जरी आमच्या विभागाची ती योजना असेल तरी त्या विभागामध्ये कृषी काम करते, त्या विभागामध्ये जलसंधारण काम करते, त्या विभागामध्ये पंचायत आपली जी ग्रामविकास विभाग काम करते, असे वेगवेगळ्या यंत्रणा काम करतात.
नाही सर, ह्याच्यात काय व्हायला लागलंय, तुम्ही अँटी करप्शनचं सांगताय, त्यांना परवानगी वगैरे देताय, पण आता एखाद्या व्यक्तीला जर का अँटी करप्शनमध्ये काही सापडलं त्यांच्याकडून, तर खात्यांतर्गतही त्या व्यक्तीवरती कारवाई होते, चौकशी होते.
पण त्यांच्याकडून अहवाल आला पाहिजे ना. आता जेव्हा अंतिम त्याच्यात निर्णय होईल तर कोर्ट त्याच्यामध्ये हे सांगेन किंवा पोलिसाकडून आम्हाला काही आलं नाही असं.
नाही नाही, अँटी करप्शननी तुमच्या विभागाला पण हे केलं होतं की व्यवस्थापकीय संचालकाच्या याच्यामध्ये तुम्ही चौकशी केली, त्यांचा रिपोर्ट देणं अपेक्षित होतं.
सुमोटो कसं करणार? असं माझ्या तरी माहितीनुसार कुठं मला आलं पाहण्यात आलं नाही.
कारण त्यांनी आता तो तुम्ही तोच विषय
तुमच्याजवळ जर अधिकची माहिती असेल तर मला द्या, मी सुमोटो अजूनही करतो.
हां, ते ते त्यांनी ज्या अँटी करप्शनने पकडलं त्यावेळेस कुणासाठी हे सगळं करत होतं त्यासाठी असं सांगितलं होतं मला. तर मग त्याच्यानंतर तुमच्या विभागाकडून असं सांगितलं होतं की या संदर्भातला आम्ही पण तपासणी चौकशी करतो आणि त्याच्यातलं मी अहवाल ACBला अँटी करप्शनला देऊ किंवा पुढं आणू असं म्हणलं होतं.
आता ही तुम्ही जी दिलेली माहिती आहे ही माहिती मी तपासून घेतो. आज मंत्रालयात माझं कार्यालय हे मंत्रालयात आहे. मी आज इथे फक्त एका मीटिंगच्या निमित्तानं आलो आहे आणि मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा कोणी असेल, कोणाकडे माहिती असेल तर मी तुमच्यामार्फतच आवाहन करतो की असं कुठेही मृद व जलसंधारण विभागामध्ये कामाच्या दर्जाबाबत, कामाच्या अनियमिततेबाबत, गैरप्रकाराबाबत जर तक्रारी असेल तर आपण द्या, त्याची चौकशी समिती लावायची तयारी आहे आपली. आणि त्याच्यात जर दोषी आढळला तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याची सुद्धा माझी तयारी आहे. मी एकमेव मंत्री असा आहे की जे माननीय मुख्यमंत्र्याला बोललो होतो मधात, आमचं 670 जागा आमच्या विभागाच्या जेव्हा भरतीसाठी TCSला आम्ही दिल्या होत्या आणि खाजगी सेंटरमध्ये थोडा पेपर लीकचा प्रकार एका जिल्ह्यात तक्रारी आल्या तर पूर्ण परीक्षा थांबवल्या आणि परत त्या परीक्षा आता 14, 15, 16ला घेण्याचं आम्ही ठरवलं. आता ते TCSच्या अधिकृत 10 सेंटरवरच त्या चालू आहेत. तर जिथे आमच्याकडं आलं तिथे लगेच निर्णय घेतो.
1.5 वर्षापासून बंद आहे, तर ते कधी सुरू होईल आपल्याकडचं?
ते स्वतंत्र आयुक्तालय
आताच मला आमच्या याचे विभागीय आपले जे आमचे जलसंधारणाचे आयुक्त मला भेटले, त्यांनीसुद्धा हा विषय माझ्याकडे मांडलेला आहे आणि या संदर्भात निर्णय 23 तारखेला घ्यायचं मी त्यांना सांगितलेलं आहे. ते सर्व कागदपत्र आणतील आणि वाल्मी असेल किंवा आमचं आयुक्त कार्यालय असेल, या दोन्ही अतिशय महत्त्वाच्या ते सीईचं पद निर्माण करणं असेल जे पूर्वी होतं, किंवा वाल्मीच्या संदर्भात आता वाल्मीला थोडंसं परत पुनर्जीवित करायचं आहे, ॲक्टिव्ह करायचं आहे. कारण वाल्मी ही संस्था अशी होती एकेकाळी की आम्ही लहान असताना शेतकरी या वाल्मीमध्ये अनेक वेळा प्रशिक्षणाचे धडे घ्यायला यायचा. आणि मी तर या ठिकाणी हेही सांगणार आहे की आमच्या घरचे लोक इथं आलेले आहेत, म्हणजे वडीलधारेपासून सर्व लोक. आणि म्हणून वाल्मी नावाच्या या संस्थेशी शेतकऱ्याचं एक अटॅचमेंट आहे. परत हे वैभवाचे दिवस वाल्मीमध्ये आले पाहिजे ही माझी भूमिका आहे आणि त्याच्यासाठी एक चांगला सविस्तर DPR या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि त्याला मंजुरी आम्ही लगेच देणार आहोत.
DPR बद्दल काही थोडं सांगा.
नाही, एक मिनिट.
तर या DPRमध्ये एक तर त्याचं DPRमध्ये शेतकरी किंवा बाकीचे सर्व वेगवेगळे प्रशिक्षणासाठी येणारे अधिकारी, कर्मचारी हे लोक शासनाच्या माध्यमातून इथं आले पाहिजेत. पूर्वी जसे यायचे त्यांना राहायची व्यवस्था झाली पाहिजे, चांगलं एक सभागृह असलं पाहिजे, चांगलं त्या ठिकाणी पूर्वी जसं एकदम प्रसन्नता राहायची वाल्मीमध्ये, तिची कॅन्टीन
रिक्त जागा येत नाही, सभागृह आहे,
आहे, परंतु त्याचं बरेच वर्ष झाले त्या सभागृहाचं थोडासा दर्जे
त्याला रिनोव्हेशन करणार, पाडून नव्यानंच उभं
नाही, रिनोव्हेशन करणार. जे खऱ्या अर्थानं स्ट्रक्चर चांगलं असेल ते जपणूक ठेवणार आणि जे स्ट्रक्चर PWDवाले म्हणतील की हे आता डिमॉलिश करा, तर ते डिमॉलिश करू.
अर्ध्या जागा घेऊन टाकल्या ना ते काही
नाही, अर्धी जागा नॅशनल हायवेवाल्यांनी घेतली.
नाही, इकडे लॉ युनिव्हर्सिटीने अर्ध्यापेक्षा
हा, तर त्या माझ्यापूर्वीच हे निर्णय झालेले आहे, परंतु आता ठीक आहे, जेवढी आहे तेवढी. तिथे एक सुंदर तलाव आहे आमच्या हद्दीतच.
त्यांनी शेततळे केले 10.
हो ना,
वेकन्सीचं प्रमाण आहे तिथे जास्त.
नवीन म्हणजे किती बजेट आहे?
नाही, शासन जेवढं बजेट लागेल तेवढा उपलब्ध करून देईल, कितीही पैसा लागो, परंतु वाल्मी नावाची ही जी ज्याचं शेतकऱ्यांच्या मनामध्ये या संस्थेबद्दल किंवा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम Maharashtra असेल, या सर्व Maharashtra तल्या पूर्ण विभागात वाल्मीच्या नावानं जे आस्था होती मनात, ते वैभवाचे दिवस परत आले पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
बरोबर
आणि म्हणून मी या DPRला कॅबिनेटसमोर जाऊन जेवढा पैसा या संस्थेला लागत असेल परत ते सर्व पैसा उपलब्ध करून देण्याची भूमिका आमची आहे.
आता कर्मचारी पण तिथे नाहीत, कर्मचारी निवृत्त झाले, नव्यानं
नाही, ह्या 2-3 महिन्यात सर आचारसंहिते.
जुने कर्मचाऱ्यांचा अनुभवाचा फायदासुद्धा आहे.
भरती नाही.
जुन्या कर्मचाऱ्याला मी बोलवलं होतं, परत त्यांच्या आम्ही बैठका घेऊ जुन्या लोकांचं, आणि नवीन स्टाफसुद्धा तिथे कसं भरता येईल.
बिंदू बिंदू नामावलीसाठी पाठवतो प्रस्ताव पाठवलेला आहे.
बिंदू नामावलीसाठी आम्ही त्याला मान्यता दिली आहे की स्टाफ पॅटर्न कसा असला पाहिजे. आणि मला वाटतं ती फाईल माझ्याकडे आली होती,
हा, नाही तर परत आपण सबमिट करायला सांगितलेलं आहे त्यांना.
रिसबमिट करायला सांगितलेली आहे.
बिंदू नामावलीप्रमाणे पदं भरण्यात यावी.
बिंदू नामावलीप्रमाणे पदं भरल्या गेले पाहिजे म्हणून.
बरं सर, 2-3 पॉलिटिकल प्रश्न होते.
पुढे थोडा थोडा
समोर थोडा फ्रंट थोडंसं समोर.
पुढे या थोडेसे.
Thank you sir.
OBC आणि मराठा हा जो काही आरक्षणाचा वाद आहे, विरोधक बैठकीला गेले नव्हते, त्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ आज शरद पवारांना जाऊन भेटले आणि त्यांनी मीडियासमोर असं सांगितलं की शरद पवारांनी त्या बैठकीला यावं आणि हा प्रश्न सोडवावा वगैरे असं ते बोललेले आहे. काय तुमची भूमिका आहे?
नक्कीच एक चांगलं पाऊल सन्माननीय छगन भुजबळ साहेबांनी या ठिकाणी उचललेलं आहे. जेव्हा एखादा विषय Maharashtra च्या हितासाठी एकदम टेन्शनवाला निर्माण होतो, कारण या Maharashtra चा इतिहास जर आपण पाहिला तर हा Maharashtra खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण साहेबांचं किंवा वसंतदादा पाटील साहेबांचं एक वैभवशाली Maharashtra म्हणून म्हटलं जाते. आणि आज या वैभवशाली Maharashtra मध्ये सर्व जाती धर्मामध्ये अतिशय प्रेमाचं वातावरण जुन्या आमच्या सर्व ज्येष्ठ समाज सुधारकांनी, राजकारणी ज्येष्ठ लोकांनी टिकवलं, तेच वातावरण भविष्यात राहिलं पाहिजे. ही भूमिका आमच्या सर्वांची आहे. आणि म्हणून आज जो मराठा आणि OBC या दोन समाजामध्ये ज्या पद्धतीनं विषय वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेला जात आहे, हा विषय खऱ्या अर्थानं सुटला पाहिजे. आणि याच्यामध्ये अतिशय सामंजस्य भूमिका सरकार म्हणून किंवा दोन्ही समाजाच्या नेते मंडळींनी, पुढारी मंडळींनी घेतली पाहिजे. आणि ही भूमिका घेऊन भुजबळ साहेबांनी कदाचित सन्माननीय शरद पवार साहेबांकडे ही भूमिका मांडली असेल आणि विरोधकसुद्धा या ठिकाणी सरकारच्या सर्व मंडळींनी जेव्हा बैठक बोलावली त्याच्यामध्ये विरोधकांनीसुद्धा सहभाग घेऊन या संदर्भात एक चांगला तोडगा या निमित्तानं काढला पाहिजे आणि हा प्रश्न या ठिकाणी कुठेतरी सुटला पाहिजे, हीच भूमिका सर्वांची आहे.
या भेटीवर बोलताना भुजबळ असं म्हणाले की सगळंच काही मुख्यमंत्र्यांना कळतं असं नसतं. म्हणजे एका अर्थानं माझं लक्षात आलं.
आता मी काही या संदर्भात माननीय भुजबळ साहेबांची काही प्रेस पाहिली नाही किंवा ते काय बोलले आहेत हे मी टीव्हीमध्ये पाहिलं नाही. मी पाहिल्यानंतर या संदर्भात अधिकची प्रतिक्रिया माझी देऊ शकतो.
पण यामध्ये आणखीन एक मुद्दा असा उपस्थित होतोय की भुजबळ म्हणतात की शरद पवार Maharashtra शांत करू शकतात, मग गृह खातं जे आहे राज्याचं ते यामध्ये अपयशी ठरतंय का, असा एक मुद्दा समोर येत असतो.
अजिबात असं म्हणता येणार नाही. खरं तर सरकार आपलं सरकारचं काम करते. सर्व सरकारमधले सर्व मंत्री ज्या ज्या विभागाचे आहेत ते आपल्या आपल्या खात्यामध्ये चांगलंच काम करून राहिले. परंतु एक चांगला निर्णय होण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी सर्वांनी अनेक गोष्टी अशा असतात की एक Maharashtra च्या हितासाठी, Maharashtra वैभवशाली बनवण्यासाठी, Maharashtra विकसित बनवण्यासाठी अनेक वेळा सर्वांची भूमिका तीच असते. सत्ताधारी लोकंसुद्धा हा Maharashtra सर्व अर्थानं पुढं गेला पाहिजे ही भूमिका मांडत असतात. तसं विरोधकसुद्धा सातत्यानं Maharashtra पुढं गेला हीच भूमिका मांडत असतात. आणि म्हणून माझ्या दृष्टीनं एक कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की काही जटिल असे प्रश्न जेव्हा येतात तेव्हा सर्वांनी मिळून त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि तो प्रश्न सोडवण्याची भूमिका सर्वांची राहिली पाहिजे.
वय झालं म्हणून शरद पवारांनी घरी बसावं असं
असं वाटतं
नाही
नेरेटिव्ह म्हणून किंवा लाडली बहीण आता भाजपच्या सगळ्या नेत्यांचं आहे, मुख्यमंत्र्यांची योजना भाजपचे नेते फॉलो करायला लागले.
नाही असं नाही नाही असं काय नाही. ही संयुक्तिक जबाबदारी आहे. या सरकारमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार हे तिघे नेते एकत्र बसून आणि पक्षाचे तिन्ही पक्षाचे वेगवेगळे नेते, आमचे वरिष्ठ नेते एकत्र बसून एक अजेंडा ठरवतात आणि त्या दृष्टीनं निर्णय घेतात.
2.5-3 वर्षापूर्वी जो काही उठाव झाला त्या दरम्यान आपण सांगायचं की बा राष्ट्रवादीचे अजित पवार निधी देत नाहीत, निधीचा त्यावेळेस बरीच तक्रारी होत्या. आता अर्थमंत्री म्हणून अजित पवार कसे वाटतात? निधी मिळतोय नाही मिळतोय, सोपं आहे का तुलनेत?
नाही, आता निधीच्या संदर्भामध्ये कुठेही आमच्या सरकारमधल्या तिन्ही पक्षांच्या लोकांची कोणती अडचण नाही आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात विकासाची कामं संपूर्ण Maharashtra मध्येच होत आहे. फक्त सत्ताधारी आमदारांच्याच मतदारसंघात नाही, तर 288 मतदारसंघामध्ये आज विकासाच्या मोठ्या पद्धतीनं प्रकल्प होत आहे. विकासाच्या योजना गावोगावी दारोदारी पोहोचत आहे आणि या निमित्तानं आज Maharashtra तली जनतासुद्धा आनंदित आहे.
सर, ते 20 वर्षापासून धरणग्रस्तांचे पैसे मिळाले नाही. एक बुलढाण्यातले ढाल सावंगीचे काही शेतकरी इथं आले होते, पण त्यांचं जवळपास.
त्याच नेत्यांकडे मराठा ओबीसी वादासाठी जावं लागतं.
या संदर्भात मी तरी फार छोटा कार्यकर्ता आहे. राज्यातले ज्येष्ठ श्रेष्ठ लोक भरपूर आहेत, त्यांना ते प्रश्न विचारला तर तुम्हाला चांगलं उत्तर देऊ शकतात.
नाही, पण एकीकडे एक असा प्रश्नाचा असा रोख आहे, एकीकडे तुम्ही सांगायचं की वय संपले तुम्ही घरी बसा आणि दुसरीकडे जाऊन त्यांचाच सल्ला घ्यायचा, तर याच्यावर काय तर प्रतिक्रिया ना, तुम्ही मंत्री आहात.
मी फार छोटा कार्यकर्ता आहे आणि त्या सर्वांची उंची फार मोठी आहे, मी अजूनही छोटा आहे.
नाही, तुमच्या
मी सध्या माझ्या खात्याचं चांगलं काम या ठिकाणी करतो आहे आणि माझ्या दृष्टीनं मला असं वाटतं की जलसंधारणाचे काही प्रश्न असतील तर ते आपण मला विचारा.
नाही, दुसरा एक निवडणुकीच्या संधारणाचा प्रश्न असा आहे की विधानसभेतही मुस्लिम समाजाची मतं मविआकडेच वळतील अशा स्वरूपाचे सर्वे सध्या यायला लागलेत. मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा फटका जो आहे तो महायुतीला बसणार असंही त्यात सांगताय, तर विदर्भात भाजपच्याही जागा कमी होतील असा सर्वे आलेला आहे.
प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळं या ठिकाणी त्यावेळेसची परिस्थिती राहते. माझ्या दृष्टीनं त्यावेळेस अनेक गोष्टी होत्या, केंद्र सरकारशी संबंधित होत्या, शेतकरी नाराज होते, मुस्लिम समाजामध्ये संभ्रम भूमिका होती, संविधानाचा विषय होता. परंतु Maharashtra मध्ये आज मला असं वाटतं की राज्याचे आमचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे चांगलं काम करत आहे. वेगवेगळे क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेले आहे. या Maharashtra मध्ये शेतकऱ्यांसाठी आज जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त कमी काळामध्ये जवळपास 15,000 करोड रुपये शेतकऱ्यांना खऱ्या म्हणजे अल्प आणि दीर्घकालीन अशा दोन तीन विषयावर चांगले निर्णय घेतलेले आहेत. सततच्या पावसामुळे मदत त्यांनी दिलेली आहे, मदतीत वाढ केलेली आहे आणि NDRFच्या मदतीपेक्षा दुप्पट मदत दिलेली आहे. PM सन्मान योजनेच्या धर्तीवर या ठिकाणी राज्याची सन्मान योजना सुरू केलेली आहे. आता नेमकंच आमची लाडली बहीण ही योजना सुरू केलेली आहे. म्हणजे राज्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, माता भगिनी, बचत गटाच्या भगिनी, विद्यार्थी मित्र, खास करून मुलींचं शिक्षण, आरोग्याच्या संदर्भात असे वेगवेगळे क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहेत. आणि मला असं वाटतं की राज्याची जनता या सर्व निर्णयामुळे आज एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यावर त्यांचा प्रचंड विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना दिसून येईल.
पूर्वी भाजप म्हणजे शिवसेना भाजपचा कार्यक्रम.
फडणवीस साहेब यांना या संदर्भात बोललो, त्यांनीसुद्धा बैठक घेतलेली आहे. मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयही त्यांना शिष्टमंडळाला भेटले आणि राज्यामध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांच्या म्हणजे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं विदर्भातले लोक जास्त आहे, ज्यांना मोबदला कमी मिळालेला आहे, ज्यांचं स्वतःचं शेतजमीन चालली गेलेली आहे आणि मग अशा सर्व प्रकल्पग्रस्तासाठी काय करायचं, तर या संदर्भामध्ये एक चांगला निर्णय आम्ही लवकरात लवकर घेऊ अशा पद्धतीचं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये या सर्व प्रकल्पग्रस्तांच्या हिताचा निर्णय राज्य सरकार या ठिकाणी घेईल. चालेल.